नमस्कार मैत्रिणी, Mishti's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत हेल्दी असे खमंग खुसखुशीत असे थालीपीठ. आता हिवाळा चालू झाला आहे तर थालीपीठची रेसिपी झालीच पाहिजे. चला तर आता आपण पुढची प्रोसेस पाहूया. जर माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. चला पुढची प्रोसेस पाहूया.
आता थालीपीठ बनवण्यासाठी आपण इथे थालीपीठाची भाजणी घेणार आहोत. आता आपण याच्यामध्ये मसाले ॲड करणार आहोत. 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद, लाल मिरची पावडर, पाव चमचा गरम मसाला, 1 चमचा जिरे, 1 चमचा ओवा क्रश केलेला, 1 चमचा सफेद तीळ, चवीनुसार मीठ. इथे मी कांदा मोठा चिरून घेतलेला आहे बारीक आणि एक मिरची घेतली. आपण इथे लाल मसाला वापरतोय त्यामुळे मी इथे एकच मिरची घेतलेली आहे, ती याच्यामध्ये घालून घेणार आहोत. तुम्ही मिरचीचा ठेचा जरी घातला तरी सुद्धा चालणार आहे. आणि याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची. आणि आता हे सर्व आपण हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मळून घेणार आहोत पीठ. थोडं थोडंसं पाणी घालून आपण हे व्यवस्थित मळून घेणार आहोत. जसं आपण भाकरीचं पीठ मळतो त्या पद्धतीने आपण हे मळून घेणार आहोत. आता पीठ आपलं व्यवस्थित असं मळून तयार आहे. आता आपण याचे छोटे छोटे गोळे घेऊन थालीपीठ थापणार आहोत. आता इथे आपण पाटावरती कॉटनचं रुमाल घेतला आहे, त्याला थोडंसं आपण पाणी लावून घेणार आहोत, जेणेकरून आपलं थालीपीठ चिकटणार नाही रुमालाला. आणि आता एक थालीपीठाचा गोळा घेऊन हे आपण याच्यावरती थापणार आहोत. थोडंसं याला पाणी लावायचं आणि असं थापून घ्यायचं अशा पद्धतीने. आपलं हे जे थालीपीठ आहे याला आपण थोडेसे तीळ वरतून घालणार आहोत, सफेद तीळ, आणि बोटाच्या साहाय्याने याला असे होल करणार आहोत.
इथे आता आपण तवा गरम करून याच्यामध्ये तेल घालून घेणार आहोत. आणि आता याच्यावरती आपण जे थालीपीठ थापून घेतलं होतं ते घालून घेणार आहोत. हे अशा पद्धतीने. आणि याला थोडंसं वरतून पाणी लावायचं, म्हणजे हे छान असं सुटतं. याच्यावरती आपण पाण्याचा हपका मारून हे झाकून 10 मिनिटं शिजू देणार आहोत. आपले हे जे थालीपीठ आहे त्याला आपण दुसऱ्या साईडने सुद्धा फ्राय करून घेणार, भाजून घेणार आहोत. याच्यावरती आपण थोडंसं पुन्हा ऑइल सोडणार आहोत, जेणेकरून छान खरपूस भाजलं जाईल. आणि आता आपण हे पलटी करणार आहोत. वाव, तुम्ही पाहू शकता एक साईड छान अशी खरपूस भाजलेली आहे. आता आपण दुसरी साईड भाजून घेणार आहोत. पुन्हा याच्यावरती आपण झाकण ठेवणार आहोत. आता आपले थालीपीठ दोन्ही साईडने छान खरपूस भाजून झालेले आहे. आता आपण हे काढून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता किती मस्त असे झालेत आपले थालीपीठ, छान असे खरपूस खरपूस होतात ते. आता आपण हे काढून घेणार आहोत.
आता तुम्ही पाहू शकता आपले हेल्दी असे खमंग खुसखुशीत थालीपीठ असे तयार आहेत. हे खूपच छान लागतात, खूप टेस्टी लागतात. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. जर माझ्या व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि नक्की सबस्क्राईब करा. Thank you.